आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच.
झाडू कमरेला गळ्यात गाड ग, अग झाडू कमरेला गळ्यात गाड ग, नाही तर येईल सखूबाई ग.
इन्क्वायरी होती त्याला होती. इन्क्वायरीमध्ये कोण आहे तर उद्धव ठाकरे आहेत, राज ठाकरे आहेत, त्याच्यानंतर सोनिया गांधी आहेत, राहुल गांधी आहेत, त्याच्यानंतर खरगे आहेत, अनेक जण आहेत. यांना ही भीती होती की तुम्ही काय आमच्या आड येऊ नका, तुम्ही आता असताना 29च्या तयारीला लागा. परंतु देशाच्या जनतेने ठरवलं होतं की भारतीय जनता पक्षाचा आणि मोदीचं राज्य बस झालं, 10 वर्ष झाली, आता यांना खाली घालवा.
कमरेला झाडू आणि गळ्यात गाडगं असं म्हणत कार्यक्रमाला सुरुवात करून डॉक्टर शहाबुद्दीन शेख यांना निवडून देण्यासाठी उल्हासनगरमध्ये बाळासाहेबांच्या सभेला हजारोंची गर्दी जमली होती. देशामध्ये हुकुमशाहीचे राज्य असून लोकसभेच्या निवडणुकीनंतर महायुती व महाविकास आघाडी मोदीला जाऊन मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. देशामध्ये सेक्युलरिझमचा नुसता आव आणला जातोय. देशातील प्रमुख पक्षाने 543 जागांपैकी एकही मुसलमान उमेदवार दिला नाही. पण वंचित बहुजन आघाडीने मुंबईमध्ये 4 व कल्याणमध्ये 1 अशा 5 मुसलमान उमेदवारांना नेतृत्वाची संधी दिली आहे. शिवसेना गट 2, राष्ट्रवादी गट 2 आणि काँग्रेस अशी महाविकास आघाडी ही नावापुरती असून मोदीने देश विकायला काढलाय. 400 पारचा आकडा सांगत धूळधाण उडते की काय अशी शंका निर्माण झाली. मोदीने देशातील नवरत्न विकले असून बेवड्याच्या खिशातले पैसे संपल्यावर तो घरातील किडूक मिडूक विकू लागतो आणि कर्जबाजारी होतो, अशी गत देशाची झाली आहे. दरडोई कर्जाचा आकडा 26 वरून 84 झाला असून 2026 पर्यंत तो तो 96 होईल असे भाकीत आहे. मग 4 पैशामध्ये मोदी देश कसा चालवणार आहे? त्यामुळे देशाची अर्थव्यवस्था खिळखिळी झाली असून परत ती भक्कम करण्यासाठी मोदीला हद्दपार करावे लागेल असे ते म्हणाले. त्यासाठी लोकसभा 24 कल्याण मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर शहाबुद्दीन शेख यांना मुस्लिम, बौद्ध आणि इतर वंचित समूहातील घटकांनी येणाऱ्या 20 तारखेला गॅस सिलेंडर क्रमांक 10 समोरील बटन दाबून बहुमताने निवडून द्या असे सांगितले.